नमस्कार नमस्कार. मी
चमत्कार चमत्कार.
तेलागाडचा कार्यकर्ता, छोटासा कार्यकर्ता आहे तेलागाडचा.
त्याला
तर आपल्या गावची महाराष्ट्र केसरी स्पर्धा आलेली आहे, जवळ 4 दिवसावर येऊन टेकलेली आहे. तर आपल्याला महाराष्ट्र केसरीचा आपला 25 वर्षाचा इतिहास आहे की एकदा पण पराभव झालेला नाही, तो आपल्याला कायमस्वरूपी पुढे ठेवायचा आहे. तर आमचा जो जोडीदार आहे त्याला आम्हाला बोलवून घ्यायला पाहिजे. तर आमचा जोडीदार आहे चंग्या. ए चंग्या, चंग्या, राम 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 राम.
बोल गे. राम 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 राम.
त्यात काय घेते?
कुठं असतोयस लगा? आपण महाराष्ट्र केसरी स्पर्धा जवळ आली आपल्या गावची, त्याला गाडचा आपला इतिहास कायम ठेवायचा आहे का नाही?
ठेवायचं आहे की.
मग 25 वर्ष आपण अपराजय आहे, त्यामुळे आपण ह्या वर्षी सगळं जोरदार कसरत करायची आहे.
होय होय, जोरदार बदल करता.
हा, तर आपल्याला महाराष्ट्र केसरी 4 दिवसा येऊन टेकलेले आहे.
हम्म.
तर आपल्याला पैलवान चांगला तयार करायचा आहे. काय तर आपल्याला आपला जोडीदार मंग्याला बोलवायचा आहे. काय का तर आपण दोघांचं काय काम नाही, मंग्या आल्याशिवाय आपल्याला काय जोडायचं नाही.
हा, माग्याला बोलवलं पाहिजे आपल्या. नाही नाही, घे की बोलवून घे.
तर मंग्या, मंग्या,
बोला की.
राम राम.
राम राम राम.
मंग्या काय लागा, किती हाका माराय तुला रे?
अरे मी इथं नसतोय रे.
नसतोय म्हणजे
नाही नाही, लांब लांब माहित नाही तुम्हाला.
लांब नाही लागा,
लय लांब.
लागा लय लांब म्हणजे असं कुठं असतोय नेमकं?
अरे लय लांब आहे, तुम्हाला माहिती नाही.
नाही लागा, म्हणून तर आम्ही तुम्ही बोलवा लागलोय, कुठं असतोयस काय?
अरे लय
आपली महाराष्ट्र केसरी स्पर्धा जवळ आल्या, आपल्या गावचा 25 वर्ष इतिहास आहे, आपला पहिलवान कवाच पडला नाही. तर ह्या वर्षाकडे आपला इतिहास कायम ठेवायचा आहे आपल्याला.
करायला लागणार आहे.
मग जोरदार तयार करायचे आपल्याला.
खरे.
मग कुठं असतोस काय तू सांगितलं नाही आम्हाला, नुसतं लांब असतोय लांब असतोय.
अरे माझा बिझनेस आहे रे.
बिझनेस कशाचा नाही लागा, मग कशाला?
लय लांब. माहित नाही तुला. अरे बॅग अँड फ्रूटचा असतो बिझनेस माझा.
Dragon fruit.
लय लांब.
बॅगन फूड,
मग
बॅगन फूड म्हणजे
तुम्हाला नाही कळाय दोघाला. लय पैसा.
लय पैसा.
लय.
बॅगन फूड म्हणजे काय आम्हाला कळणार
अरे लांब आहे रे मी, त्यामुळे तुम्हाला नाही कळायचं.
तरी? लांब लांब म्हणजे असा कसं लांब आहे रे?
लय लांब रे.
लय लांब आहे. गावाला नाव बिव काय आहे का नाही?
येत आहे रे.
इथं कुठं
हे उतार रे.
हे उताड
हे
डोंगराला पड्याल मग
ए हे नव लागा लांबलं हे कुठलं हेतलं म्हणताय का बेवघाट?
लांबलं. हा हा मग कुठलं साता समोर पारच.
नव नव ते नव लांब. होय. तुमचं काय चाललंय दोघांचं?
काय नाही, आम्ही गावातच असतो बाबा. मला काय गावातलं मला काय उद्योग उद्योग काय असंच की काय आपल्या गावातली जनावर आपले घ्यायची, डोंगराला जायचं, दुसरं काय काम नाही मला.
उद्योग काय चाललाय तुमचा? हा, कोण आहे जनावर?
काय गावात कोणा मोकळी गावात आपल्या न्यायची ना आणायची आणून डोंगरातनी. हा हा
हे चालू आहे. ह्याचं काय चालू आहे?
मी असतोय आफ्रिकेला.
बाबा कशाला?
आता कशाला सांगायचं, काय सांगायचं तुला?
अरे आम्हाला सुद्धा कळायला पाहिजे.
अरे माझा लय मोठा बिझनेस आफ्रिकेला.
आफ्रिकेला, आफ्रिकेला बिझनेस आहे तुझा?
होय आफ्रिकेला. अरे आफ्रिकेला आपल्या माहित नाही का?
नाही रे, आफ्रिका.
आपल्या आफ्रिका माहित नाही?
बर, कशाला करतोय बिझनेस? काय सांगितलंय?
अरे लय मोठा बिझनेस आहे आपला.
लय मोठा म्हणजे
अरे लय मोठा, काय सांगून तुम्हाला उपयोग नाही त्याचा.
तरी पण लगा सांग की जरा कळू दे आम्हाला कशाचा बिझनेस आहे.
अरे बिझनेस सांगून उपयोग नाही, तुम्ही माया मागे लागशीला.
असूच लगा सांग एकदा आम्हाला बघू दे तर कसला बिझनेस आहे.
सांगून उपयोग नाही, कारण की त्याचा ड्रॅगन फ्रूटचा धंदा आहे.
हा
ह्यो परत माया मागे लागायचा आफ्रिकेला याला.
येऊ दे की मग एखादा जोडीदार भलं झालं तर चांगलं आहे की रे. हा एकामेकाचं भलं करावं. हा आफ्रिकेला म्हणजे असला कसला बिझनेस आहे तुझा?
लय मोठा बिझनेस आहे बाबा
बरं आता सांग की लगा आम्हाला.
माझा. आफ्रिकेला बिझनेस आहे, फिरवून लावली जा.
फिरवून लावली,
हा
फिरवून लावलीचा बिझनेस,
हा फिरवून लावली.
फिरवून लावलीचा बिझनेस.
हा
तरीच मी म्हणतोय आला आफ्रिकेत एवढी गोरी माणसं कुठनं पैदा व्हायला लागली ती काय?
मग लय मोठ
हा हा मग तुझा ब्रँडच आहे म्हण. हा जिथं तिथं बघल तिकडे सगळी गोरीच माणसं, तरी म्हणलं फिरवून लावलीचा काय तर करामत आहे.
लय दांडकर ब्रँड. फिरवून लावली ना, जोरातच बिझनेस आहे.
हा हा
पाहिजे काय तुम्हाला दोघांसनी?
नको नको आम्हाला नको, तीच आम्ही कळायला लागले आम्हाला.
हा
काय ती गोरी माणसं दिसायला लागले म्हटलं याचा ब्रँड चांगला दिसतोय. तर
लय लय मोठा ब्रँड आहे.
बरं आता लय टाइम घालत नाही, मुद्द्याचं बोलतो तुला.
हा
काय आपली महाराष्ट्र केसरी स्पर्धा जवळ आली.
हा
काय महाराष्ट्र केसरी आपला कसा आहे, 25 वर्ष इतिहास आहे. काय आपला पैलवान अजून पडला नाही.
हा
काय हा हा त्यामुळं तयारी अशी झाली पाहिजे की इतिहास आपला कायम राहिला पाहिजे.
नाही नाही, आपला ह्या वर्षी पडला नाही पाहिजे आपला. तयारी अशी झाली पाहिजे की गावात आपल्या त्याला गाडचं नाव झालं पाहिजे.
हा त्याला गाडचं नाव 25 वर्ष आहे तर ती पडून द्या नाही खाली. काय हा सरपंचाला बोलवून घ्यायला पाहिजे, का तर आपल्या तिघाला काय मेळ लागणार नाही.
नाही नाही नाही, आपल्या गावचा सरपंच बोलवून घेतला पाहिजे आपल्याला.
आपल्या तिघात मेन माणूस म्हटलं सरपंच आहे. काय
नाही नाही, सरपंचाला बोलवून घेतलं पाहिजे, कारण की गावाची वाट लावलेला देव आहे.
हा होय होय, त्याला बोलून गेलं तर आपल्याला पण पुढं काही करता येत नाही.
मग त्याला बोलवून घेतलं पाहिजे आपल्याला. मग त्यानं गावात सुधारणा केली का अजून बी काय केलंय बघायला पाहिजे, कारण मी तर आफ्रिकेत असतोय माहिती आहे का नाही तुम्हाला?
काय आता सुधारणा काय, आता कोणता पण राहिले तेवढंच, त्याच्यावर काय राहिलेलं नाही आता.
बघूया त्याला फिरवण लावली पाहिजे असली तर देतो मी पण.
तेच की आता त्या फिरवण लवी झाला म्हणजे तुझा पण कोणता राहणार नाही परत. काय त्यामुळे इथल्या इथं जाऊ दे सरपंच, त्या कोणत्यावर काय झाली तर कुस्ती स्पर्धा घेऊया आपण.
बर बर, घ्या बोलवून बोलवून घ्या.
काय बोलूया सरपंचाला. सरपंच साहेब
सरपंच आहे का? नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार. काही लाकडावर राहिले पण आता सरपंच आहे त्यामुळे नमस्कार घालाय पाहिजे. नमस्कार नमस्कार नमस्कार.
लकवा मारला काय होय?
बोला की, काय झाले?
सगळं झाले सरपंच.
होय, मग
हा? सरपंच साहेब, आम्ही बोलवून घेतले म्हणजे आपली महाराष्ट्र केसरी स्पर्धा आहे.
बोला. हा
काय आपल्या गावचा इतिहास आहे तो कायमस्वरूपी राहायला पाहिजे पुढं. काय त्यामुळं आपण आपला पैलवान आहे. काय पैलवान आपला धुमचेडे आखाडा पंजाबला सराव करतोय.
आहे की, पंजाबला आहे की.
काय तो आपला कसा कसा सराव करतोय हे आपल्याला बघून आलं पाहिजे. काय एक दोन दिवसात स्पर्धा आली ना आपल्याला काय करून चालणार नाही.
नाही नाही, बघून आलं पाहिजे.
काय त्यामुळं आधी जाऊन त्याचं नियोजन कसं आहे काय आहे ते बघून यायला लागणार आहे आपल्याला.
नाही, माझं कामच तसं आहे ना.
काय हा
25 वर्ष झालं मी आपला पैलवान कधीच हारून दिला नाही.
हा होईल की त्यातच आता कोणता राहिला आहे, पण ह्या वेळेस कोणता पण गेला तर परत काय अवघड होईल. काय त्यामुळं हा काय लागेल ते पैलवानाला मागं हाय काही कराय नाही.
नाही नाही नाही, ए आहे गे नसते आपल्या, कधीच आहे गे नसत्या.
काय हा आम्ही आहे पुढं, आम्ही आहे पुढं, फक्त बंडाला तयार ठेवायची. काय पण आपल्या गावाचं नाव खाली पडून द्यायला.
आपल्या गावचं नाव कधीच खाली होणार नाही.
हा काय तर आपल्याला जायचं आहे धुमखेडे आखाडा पंजाब.
नाही, पंजाबला गेलं पाहिजे हो,
काय हा त्यामुळं आपलं वाहन काढा, आपल्याला लवकरात लवकर जायचं आहे. हा हा
आपल्याला गेलंच पाहिजे. पैलवानाची आपल्या तयारी कशी कशी चालू आहे बघितलं पाहिजे.
होय बघितलं पाहिजे, त्यामुळे लवकरात लवकर जायचं आहे आपल्याला.
हा चालते.
हा तर आपलं वाहन काढा, आपण लवकरात लवकर धुमखेड पंजाबला जायचं आहे.
स्पर्धा तर येऊनच ठेपल्या 4 दिवसा, आता आपल्याला निघालच पाहिजे.
आणि निघायचं आहे, निघायच्या आधी बरं तुमची तयारी कशी कशी आहे सांगितलं नाही. तुमच्याकडे काय आहे काय नाही आम्हाला बघितलं पाहिजे.
माझं वाहन आहे की माग लावले की,
काय होणार आहे तुमचं?
वाहन मोठं आहे,
असलं कसलं मोठं आहे, आम्हाला तर बसायला पाहिजे, याला बसायला पाहिजे. आम्ही तिघ जण आहे.
सगळं आहे त्यात, AC BC सगळं आहे त्यात.
आहे का?
हा नवीन घेतले आता, आता नवीन घेतले.
कवा घेतलंय?
निधी आलता ना.
कुठला?
हा ते संडास बाथरूमला निधी आलता, तिथं आपल्या गाडीत घातला.
बर
संडास जाऊ दे म्हटलं तिकडे, कार्यकर्त्यांनी आपल्या गाडी भेटली पाहिजे बसायला.
बर बर.
पण ते संडासचं कॅन्सल केलं, चल जाऊ दे म्हटलं, गाडी जाणती नवीन आपली.
पुढच्या जगात ही आहे.
हा गाडी बसून बघा कसं वाटतंय तुम्हाला.
निधीत ना आल्याला हे नाही ना बसायला आपल्याला.
हा जोरात आहे, जोरात आहे, जबरदस्त गाडी आहे.
पुढच्या आहेत ना व्यवस्थित?
हे पुढच्या एक नंबर आहे त्या, लाल भडक आहे, चार आहे त्या, लाल भडक आहे त्यात.
किती आहे या? लाल भडक.
हा हा
पाणी व्यवस्थित सगळं,
सगळं सगळं पाणी ऑटोमॅटिक येतंय, नुसता कॉक फिरवायचा, पाणी ऑटोमॅटिक सगळं गाडीत सोय आहे.
म्हणजे आत गाडीत गेल्या गेल्या पाणी चालूच,
सगळं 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 चालू.
बंद होत नाही का?
तुम्ही बाहेर यायचंच नाही, आतच बसायचं. सगळे सोय आहे, पाणी आहे, लिपस्टिक आहे, लाली आहे, पावडर आहे, सगळं मिळते तुम्हाला त्यात. गाडी तशी घेतली. हा
बुडाई भानगड काय
नाही नाही बुडत नाही, बुडून वर येत्या पण बुडत नाही खाली.
नाही ना? म्हणजे कशाला चालते म्हणजे गाडी?
रॉकेल आणि डिझेल मिश्रण करून चालते गाडी आपली.
मग आम्हाला मग काय असं काळेपिटी घ्यायला लागेल काय?
काड्यापेटी नाही, काड्या आहे. तसं काय वाटलं तर त्याचा चालतंय उपयोग केला तर.
चालतोय ना वा?
हा चालतंय, फक्त मी उतरल्यावर काडी लावा. मी खाली उतरले काडी लावा.
नाही नाही, आपण चौघ जण बसल्यावर मग म्हणतोय माझ्या मला मामा हाय बिडी वडायचं जरा, मग राखेल मध्ये जरा बुडवून आम्हाला बिडी घ्यायला लागणार परत.
हा हा हो हो घ्या की बिड्या घ्या, ते आणि काय काय घ्या, दारू घ्या, सगळं घ्या त्यातनं.
हा बर,
फक्त मी खाली उतरलं की बिडी लावायची.
म्हणजे आम्ही तिघाचा कार्यक्रम आमचा
हा मी मला अजून गाव चालवायचं आहे, 25 वर्ष आता इथं कसं तरी आणलंय गाव.
ठेवलंय का गाव आपलं?
गाव गाव बघा तुम्ही बघितलं नाही अजून गाव,
गावात आलो पण आम्हाला गाव दिसलं नाही.
गाव दिसलं नाही तर ऐकण खालच्या अंगाला की गाव गाव कसं आहे बघा की.
नाही दिसलं गाव. खालच्या अंगाला आम्हाला गाव दिसलं, पण आता तीच नदीत तुम्ही वाहन घेतलंय म्हटल्यावर तीच वाहन थांबलं होतं असं वाटतंय आम्हाला.
हा नाही नाही जाते.
पाय ठेवाय जागा नव्हता आम्हाला येताना तिथे.
हा सगळं सगळं आहे सर.
मोठा आहे वाहन तसं.
होय होय मोठा आहे मोठा आहे.
बर, मग निघूया का?
चला निघायला पाहिजे, आपल्याला पंजाबला पोचायचं आहे आपल्या पहिला.
हा वाहन आणा की आपलं वाहन आणा, म्हणजे कसं आहे आम्हाला बसाय बरं, आम्हाला बघाय पाहिजे एसी.
हा
तुम्ही आता सांगितलं आता ते कुलिंग बिलिंग सगळं आहे त्याच्यात.
हा तुमचं सगळं आवरून झालंय का? बॅगा बिगा भरलेत का?
नाही आमच्या बॅगा भरल्या आता काय पाणी चालू होतं त्यात, मग त्यामुळे बॅगा काही घेत नाही.
वाहन घेऊन? हा बक्या
आम्ही कायम तयारच असतोय, आम्हाला फिरायलाच पाहिजे असते.
मग या तुझी तयार झाले का? बर चेंग्या तुझी?
माझी तयारी झाली.
बर
सगळे तयार आहे ते, तुम्ही तयार आहे का?
बक्या तुझी तयारी आहे?
सगळे तयार आहे आम्ही, रेडी आहे का बाबा?
सगळं झालं का? ओके, गाडी घेऊन येऊ का?
गाडी आणा लवकर.
बर थांबा इथं.
आमचा सरपंच हिरोला पण.
सरपंच, ह्याच्यावर तुम्हाला बसायला जागा आहे का?
हा. हाय हाय.
हं? आम्ही कुठे बसायचं? हं?
बाक्या, तू असं कर, तू पुढं बस, माझ्याकडे तोंड करून.
हा. तुझ्याकडे बर.
हा. मंग्या,
बसू का मी?
तू मागं बसायचं.
बसू का?
हा, ए, थांबा थांबा की जरा लगेच.
बसू का?
ए अरे थांबा की जरा, मागवा. बसाय कुठं लागलाय?
पहिलवानची कडे दमल जवळ.
अरे अजून गाडी स्टार्ट करायची आहे म्हणून दरवाजा उघडाय पाहिजे ती.
गाडीला स्टार्टर आहे का?
लगेच कुठं बसायला लागला तुम्ही?
गाडीला स्टार्टर आहे का?
गाडी स्टार्टर आहे, किल्ले आहे, किल्ले इथे दिसते का?
कुठं आहे?
हा, फक्त गाडीत बसताना माझ्याकडे लक्ष द्यायचं, मी सांगतो तेवढं ऐकायचं, बाकीचा आगाऊपणा करायचा नाही.
नाही, आम्हाला आता लक्ष दिलं पाहिजे गाडीत बसताना, कारण की गाडी फुल एसी आहे.
गाडीत सगळी सोय आहे, बटणं कुठली दाबायची नाही ती.
नाही.
हा, 103 बटणं आहे ती गाडीला आपल्या, कुठलंही बटन दाबायचं नाही. आगाऊपणा करशीला. गाडी नवीन आहे, तुम्हाला अजून माहित नाही. हा, उचल हे टाकी. काय लगा तू लगा.
बरं, आपल्या सीटा कुठल्या कुठल्या आहेत? आता आम्ही तिघं बसायचं, तुम्ही आता ड्रायव्हर होणार.
थांबा, सांगेल तेवढं ऐकायचं व्यवस्थित. आपल्याला जायचं आहे पंजाबला, निघायला पाहिजे फक्त.
काय तर वाचतंय
आयला काय कळना, कुठनं आवाज चालल्या रे? बटन दाबलंच काय रे बक्या?
बक्या काय केलं रे?
काय तुम्ही लगा गावाचं काय सगळं उलगडा.
मी नुसतं हात लावून बघायला लागलो होतो, मला काय माहित हात लावल्यावर फुस करायला लागली ती.
तो तुम्हाला काय सांगितलंय, गाडीला हात लावायचा नाही.
अरे मग बसायचं कुठं?
थांबा की सांगतो कसं बसायचं काय बसायचं.
नुसतं चेक करून बघायला लागलो होतो गाडी कंडिशन आहे का.
हा हे की
मी नुसतं हात लावला होता, मी काय केलं नाही बाकीचं, पण तेवढंच फुस करायला लागलं, मलाच काय कळलं कुठलं काय चाललंय.
हा फुस करेल की.
बरोबर.
तुम्ही लय शहाणा झालाय.
बरं असू द्या आता, हाय असं जायचं, पण जायचं आता पैलवानाला भेटलं पाहिजे आपल्याला.
पैलवाना, आपल्या पैलवानची तयारी बघितली पाहिजे कस कशी आहे.
पैलवान हा कुठं बसवायचं काय बसवायचं बसवा, पण आम्हाला तिथं नाही कसं पण न्या.
अरे थांब की, का गायला आलायस?
नाही
मागा.
आवरा लवकर, आम्हाला लवकर जाऊ दे.
तुम्हाला जरा लागा ना ढिलं सोडलं गेला का पाग हात पाय पसरताय बे.
आमचा कसं आहे पैलवान आपला 25 वर्ष इतिहास कमी हे झाला नाही पाहिजे. काय कवा पण होते, पण तयारी जंगी झाली पाहिजे.
हा थांबा, मी गाडीचं चेकअप करतो. काय तुम्ही आणि हलवलंय का काय?
हा
हा
हो घाल.
आहे गाडी आपली कंडिशन आहे.
फुल एसी आहे आणि त्याला पण हात लावून चेक करून घ्यायला लागते बे.
हा. नाही नाही, तुम्हाला
नवीन गाडी आहे. हा.
तुम्ही गाडी बघितली की पाका असं पाका हात
बरं असू द्या, आता आम्हाला बसवा कुठं तर पण न्या. कुठं पण अजून बसवायचं आम्हाला.
नाही नाही,
नाही मागायला एक येडा.
एक येडा. हा.
मांग्याला एक येडा दिला तर मग आम्हाला जागा भेटेल हो परत.
नाही नाही, माग्याला दिलं की नाही मागणं ट्रॅक्टरच घेऊन जायचं लाकडं भरून.
लाकडं भरून जायचं का तकडं ही करायचं त्या गाडीचं?
ही गाडी अशी तशी मिळत नाही, ही गाडी लांब आणल्या, तुम्हाला माहित नाही.
कुठं आणल्या?
लांब आणल्या, जर्मनीत आणल्या, जर्मनीत.
बरं चालतंय, चला आपल्या पैलवानची तयारी करायची आहे.
बर,
आम्हाला आता जागा द्या तुमच्या गाडी जरा बसायला.
बसायला जागा देतो, फक्त सांगाल त्याने तिथंच बसायचं, अजिबात कुठं काय सांगाल तिथंच धरायचं, अजिबात बाकीचं कुठं हात लावायचं नाही. गेअर आहे ती, बटन आहे ती, क्लच आहे, तिथं फक्त मीच बटन दाबणार, बाकीचं काय बटन दाबाय नाही.
रांगोळी येते.
नाही सरपंचाकडे उलट मध्येच पैलवान राहायला बोंबलं तिकडं.
आपण जाईल ना व्यवस्थित?
जाते जाते व्यवस्थित जाते, फक्त सांगल.
अगं अख्खे मागूर सरकतात.
चला मग निघूया.
हा निघा या. हा चल बाक्या. हा तू पुढे बसायचं, उलट इकडं. हा हा हा, हे ह्या आरसा असा धरायचा, ह्यात बघायचं तो तिकडं वाहन आलं की. हा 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 हो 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 हा थांबा. तुला बँकेचा आला रे.
ए, चिंग्या, तुला आत्ताच पडायला लागले.
हा विजया. हो हो, थांबा की रे जरा.
गाडीला बॅलन्स नाही बहुतेक त्या. व्हील अलाइनमेंट केलंय का गाडीचं?
माझ्या पुढचा आहेस तू.
नाही, मागलंच आहे पण अलाइनमेंट केलंय का गाडीचं?
नाही नाही, माझ्या आधी तूच झाला मला, तुला यातलं लय माहिती आहे रे.
नाही, बसून बघा म्हटलं हो, परत मागे काय दम काढ ना.
हा बसून बघावं.
एस आहे गाडीला म्हटल्यावर पाणी बिणी म्हटल्यावर बसाय हावरा हे झालाय जरा तो.
हा होय होय. हा थांबा, बसलास का? थांब थांब, इथं हात धर. या आरसा या धर, हातात धर असा उलटा. हा आरशात दुसरं काय बघाय नाही, फक्त गाडीवर ध्यान ठेवायचं नाही. दुसरं तुला दिसलं की थोडं सवय आहे. इथं तू हात धर असा. हा थांब की बाळा, ह्यो हात सोड रे. हा.